नमस्कार, Namrata's Recipeमध्ये आपले खूप खूप स्वागत. Navratri मध्ये 9 दिवस उपवास केले जातात, त्यामुळे शरीराला थकवा येतो. त्यासाठी इथे मी आज अगदी बिना पाकाचे, बिना साखरेचे पौष्टिक मऊसूत असे तोंडातच विरघळणारे उपवासाचे लाडू कसे बनवायचे पाहणार आहोत. Navratri त 9 दिवस उपवास करून शरीराला थकवा येतो, तेव्हा अशा प्रकारे अगदी एक लाडू पौष्टिक असा जर तुम्ही खाल्ला तर शरीराला ऊर्जाही मिळते. इथे दाखविल्याप्रमाणे परफेक्ट प्रमाणात जर तुम्ही लाडू बनवले तर साधारणतः अर्ध्या तासात हे लाडू तयार होतात आणि खायला तर अप्रतिम असे लागतात. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही हे लाडू खाऊ शकतो, इतके पौष्टिक हे लाडू आहेत. शिवाय शरीरासाठी फारच उपयुक्त आहेत. recipe अगदी नेहमीप्रमाणेच साधी, सोपी, सुटसुटीत अशी मी इथे शेअर करत आहे. तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि recipe जर आवडलीच तर Namrata's Recipeला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण recipe ला सुरुवात करूया. पौष्टिक उपवासाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करत ठेवली आहे. कढई व्यवस्थितपणे गरम करून घ्यायची आहे. आता त्यात आपण एक वाटी साबुदाण्याचे पीठ घालूया. इथे मी साबुदाणा न भाजता मिक्सरमधून अगदी बारीकसर असे पीठ तयार करून घेतले आहे, कारण आपण आता व्यवस्थित साबुदाण्याचे पीठ तुपामध्ये भाजून घेणार आहोत. आता त्याचबरोबर आपण एक वाटी राजगिरा पीठ घालूया. इथे मी राजगिरा रेडीमेड पीठ घेतले आहे. जर तुमच्याकडे राजगिरा पीठ नसेल तर तुम्ही याऐवजी भगरीचे पीठही घेऊ शकता. आता दोन्ही पीठे आपण प्रथम साधारणतः 1 ते 2 मिनिटे गॅस मंद करून अगदी खमंग होईस्तोवर भाजून घेऊया. इथे गॅस मंद करूनच पिठे दोन्ही व्यवस्थितपणे अशा प्रकारे भाजून घ्यायची आहेत. साबुदाण्यात भरपूर प्रमाणात पोषक तत्वे असतात. त्यामध्ये carbohydrates, fibre, calcium, iron, magnesium, phosphorus, potassium, thiamine, vitamin B6, folate यासारखी अनेक पोषक तत्वे असतात जे शरीरासाठी फारच उपयुक्त आहेत. तसेच राजगिऱ्यामध्ये व्हिटॅमिन C, calcium, potassium, लोह, फायबर चांगल्या प्रमाणात असते, जे हाडांच्या मजबूतीचे काम करते. म्हणून उपवासाला खास करून राजगिरा खाल्ला जातो. शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आणि खूपच फायदेशीर असा आहे, म्हणून उपवासाला राजगिरा आवर्जून खावा. आता साधारणतः 2 मिनिटांनंतर दोन्ही पिठे व्यवस्थित भाजून घेतल्यावर त्यामध्ये साधारणतः 3 ते 4 चमचे तूप घालूया.
आता तूप घातल्यावर गॅस मंद करूनच आपण दोन्ही पिठे साधारणतः 7 ते 8 मिनिटे त्याचा खमंग सुवास येईस्तोवर भाजून घेणार आहोत. त्यामुळे हे लाडू टिकण्यास मदत होते. म्हणून पीठ भाजून घेताना गॅस मंद करूनच अगदी व्यवस्थितपणे अशा प्रकारे एकसारखे ढवळून भाजून घ्यायचे आहे. म्हणजे दोन्ही पिठे अगदी आतपर्यंत भाजली जातात आणि लाडू टिकण्यास मदत होते. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. अशा प्रकारे दाबून दाबून पीठ भाजून घ्यायचे आहे, म्हणजे ते आतपर्यंत भाजले जाते. साधारणतः 3 मिनिटांनंतर आपण पाहू शकता पिठाने सर्व तूप व्यवस्थितपणे शोषले आहे. अजून हे पीठ व्यवस्थितपणे भाजून घेण्यासाठी त्यामध्ये साधारणतः 2 ते 3 चमचे पुन्हा तूप घालूया आणि गॅस मंद करूनच अगदी खमंग होईस्तोवर म्हणजेच गोल्डन कलर येईस्तोवर भाजून घेऊया. तूप घातल्यावर अशा प्रकारे अगदी सतत ढवळून दाबून दाबून पीठ भाजून घ्यायचे आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर पाहू शकता पिठाला गोल्डन रंग आला आहे आणि खमंग सुवास दरवळतो आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण 1 वाटी किसून घेतलेले सुके खोबरे घालूया. इथे मी सुके खोबरे वापरत आहे. तुम्ही भाजलेले शेंगदाण्याची भरडही या स्टेजमध्ये घालू शकता. आता साधारणतः गॅस मंद करूनच आपण 1 ते 2 मिनिटे पिठाबरोबर हे जे आपण सुके खोबरे त्याबरोबर घातले आहे ते अगदी व्यवस्थितपणे अशा प्रकारे दाबून दाबून भाजून घेणार आहोत. पिठाबरोबर सुके खोबरे अगदी व्यवस्थितपणे भाजले जाते. सुके खोबरे भाजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून मी इथे पिठाबरोबर भाजून घेत आहे. जर तुम्हाला पिठा भाजून घ्यायचे नसेल तर तुम्ही सेपरेटही भाजून घेऊ शकता. साधारणतः 2 मिनिटांनंतर पाहू शकता दोन्ही जिन्नस व्यवस्थित खरपूस भाजले गेले आहे. आता ह्या स्टेजमध्ये त्यात आपण काजू, मनुका आणि अक्रोड घालूया. ड्रायफ्रूट्स तुम्ही कोणतेही इथे घेऊ शकता. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्सचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता ड्रायफ्रूट्सही आपण पिठाबरोबर साधारणतः 1 ते 2 मिनिटे व्यवस्थितपणे परतून घेऊया. गॅस मंदच आहे. इथे सर्व जिन्नस गॅस मंद करूनच अगदी व्यवस्थितपणे खरपूस भाजून घ्यायचे आहे. म्हणजे लाडू अगदी खाताना खमंग, खुसखुशीत आणि मऊसूत असा लागतो. इथे दाखविल्याप्रमाणे जर तुम्ही लाडू बनवले तर अगदी परफेक्ट मऊसूत असे होणारच. आता साधारणतः 1 ते 2 मिनिटांनंतर पाहू शकता सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित खमंग भाजले गेले आहेत. आपल्याला इतपतच लाडवाचे मिश्रण भाजून घ्यायचे आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि कढईतले मिश्रण आपण एका परातीत काढून घेऊया. थोडेसे कोमट झाल्यावर त्यामध्ये आपण बाकीचे जे जिन्नस आहेत ते त्यामध्ये ॲड करणार आहोत. अशा प्रकारे लाडवाचे मिश्रण परातीत काढून घेतल्यावर थोडेसे कोमट करून घेऊया आणि नंतर आपण त्यामध्ये बाकीचे जिन्नस ॲड करणार आहोत. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर थोडेसे मिश्रण कोमट करून घेतल्यावर लगेचच 1 वाटी गूळ पावडर घालूया. इथे मी गूळ पावडर घेत आहे, तुम्ही खडीसाखरेची पावडरही घेऊ शकता. त्यानंतर त्यात आपण 1 चमचा वेलची जायफळ पूड घालूया आणि प्रथम आपण कलत्याने अशा प्रकारे सर्व जिन्नस व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया. नंतर हाताला सोसेल इतपर जेव्हा हे लाडवाचे मिश्रण तयार होईल तेव्हा मी हाताने अगदी गूळ व्यवस्थितपणे एकजीव करून घेणार आहे. पाहू शकता लाडवाचे मिश्रण तयार झाले आहे, परंतु हे मिश्रण थोडेसे कोरडे वाटत आहे म्हणून मी ते मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. म्हणजे लाडू अगदी मऊसूत तोंडातच विरघळेल. यासाठी इथे मी थोडेसे लाडवाचे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून पल्स मोडमध्ये अगदी व्यवस्थितपणे फिरवून घेत आहे. पाहू शकता अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे लाडवाचे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. लगेचच ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशाच प्रकारे सर्व लाडवाचे मिश्रण व्यवस्थितपणे फिरवून घ्यायचे आहे. पाहू शकता लाडवाचे मिश्रण पूर्णपणे मी तयार करून घेतले आहे. लगेचच त्याचे लाडू वळायला घेऊया. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये म्हणजेच मोठे छोटे जसे हवे आहेत त्याप्रमाणे लाडू वळून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचे लाडू वळून घेत आहे. पाहू शकता मिश्रण अगदी परफेक्ट असे तयार झाले आहे. लाडू वळताना अजिबात अडचण येत नाही आहे, म्हणजे तुपाचे प्रमाण अगदी योग्य आहे. अशा प्रकारे लाडू अगदी हलक्या हाताने व्यवस्थितपणे वळून घ्यायचा आहे. पाहू शकता लाडू अगदी परफेक्ट असा तयार झाला आहे. किती गोल गरगरीत असा उपवासाचा लाडू तयार झाला आहे. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे लाडू बनवून घेऊया. पाहू शकता सर्व लाडू मी अगदी व्यवस्थितपणे तयार करून घेतले आहेत. आता लगेचच लाडू आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाला अत्यंत पौष्टिक आणि शरीरासाठी आवश्यक असा उपवासाचा लाडू. हा पौष्टिक लाडू आता नवरात्र सुरू झाली आहे, तुम्ही बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकता. एक लाडू जरी खाल्ला तरी शरीराला ऊर्जाही मिळते आणि ताकदही मिळते. तुम्ही अशाच प्रकारे आता Navratri त उपवासाचा लाडू बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही recipe कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि recipe जर आवडलीच तर Namrata's Recipeला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या सुटसुटीत आणि पौष्टिकतेने परिपूर्ण अशा रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.